मला काही झालं, मी जर बाय चान्स आलो नाही घरी, तर समजायचं की मला एका माणसाने मारून टाकलं. तो खूप श्रीमंत माणूस आहे, तो मला कधीही मारून टाकू शकतो. माझी एवढंच त्यांनी मला सांगितलं होतं फक्त, बाकीचं मला काही माहीत नाही. कोण आहे, काय आहे, कसं आहे माहीत नाही. आज सकाळी माझ्या घरामध्ये जवळपास 5-5:30च्या दरम्यान 25 ते 30 पोलीसवाले घरात घुसले. मध्ये गेले, पूर्ण घरातलं एक ना एक चिंदी त्यांनी खाली काढून फेकली. सगळं बघितलं, घरामध्ये त्यांना काही भेटलेलं नाहीये. घरात सगळं तपास करून, सगळं करून घराच्या बाहेर पडताना मी त्यांना फक्त एवढंच विचारलं की ठीक आहे, कुठे आहे म्हटलं अमोल खोतकर, कुठे आहे? तुम्ही त्याला पकडलं ना, कुठे आहे अमोल खोतकर? तो म्हणजे थोडंसं इथे लागलं त्याला, खरचटलं, गोळी अशी लागून टच होऊन चालले गेली. तो अपघात विभागात आहे, थोडंसं नॉर्मल सिरियस आहे, तुम्ही थोडं थांब, आम्ही तुम्हाला सांगतो नंतर. म्हटलं ठीक आहे. आम्ही थोडं थांबलो, आम्ही निवांत झालो. त्याला बाबा ठीक आहे, ऍडमिट आहे, आम्ही येऊन जाऊ. आम्ही आत्ता एक 2 तास 3 तास झाले जवळपास. मी आले, पूर्ण अपघात विभाग बघितला, सगळी पूर्ण जेवढं आहे हॉस्पिटल तेवढं सगळं चेक केलं. मला काही तो दिसला नाही. मी नर्सला विचारलं, त्यांनी मला इकडे पाठवलं. तो मरून पडलेला आहे. त्याला सकाळी ऑन स्पॉट जागेवर 5-6 गोळ्या, पूर्ण हे उधळलं, हे उधळता गोळ्या मारलेल्या आहे, पूर्ण शर्ट फाटून पूर्ण रक्ताचे थारोळे जमले, डोळ्यातून तोंडातून रक्त. एवढी काय खुन्नस होती या पोलिसांची? पोलीस आहे, त्यांनी गुन्हा केला असेल, केला असेल, त्याला पकडा, जेलात टाका. शासन आहे, न्याय आहे, न्यायाधीश आहे, त्याला शिक्षा देतील. तुम्ही कोण त्याला शिक्षा देणार आहे? तुम्ही त्याला पकडा, एन्काउंटर करायचंय, पकडायचंय, पळत होता, पायावर गोळी मारतात पळणाऱ्याला, छातीवर पाठीवर दंडात नाही मारत. त्याला मुद्दा म्हणून मारण्यात आलेलं आहे, त्याची सुपारी देण्यात आलेली आहे. माझी विनंती आहे सरकारला, मला न्याय द्या. मी इथून हलणार नाही, मी अन्न पाणी खाणार नाही, मी इथेच बसून राहणार आहे. सीबीआय चौकशी करा, मला प्लीज मला न्याय द्या. त्याला का मारलं, कुणी मारलं, काहून मारलं, हे तुम्ही मला सांगा, मला नाही माहिती.
सुपारी देणार कोण पण? म्हणजे काय तो तुम्हाला सांगितलं होतं ना काही त्याने?
फक्त एवढं सांगितलं होतं की खूप श्रीमंत माणूस आहे, नाव मला माहित नाही.
आणि कशा संदर्भात काय काहीच नाही.
त्यांची पर्सनल काहीतरी दुश्मनी आहे, ते पण मला माहित नाही.
बरं.
हा, भांडण झाले असतील, मला माहित नाही, नेमकं पूर्ण गोष्ट मला माहित नाही. जेवढं मला माहिती आहे मी तेवढं सांगते. काहीतरी पर्सनल त्यांचं झालं असेल वाद विवाद.
किती दिवसापासून अमोल तुम्हाला असं म्हणत होता की माझी सुपारी दिली?
जवळपास एक महिनाभरापासून तो मला बोलायचा की मी जर आलो नाही घरी तर समजायचं की मला मारून टाकलं.
बरं, पोलिसांचं असं म्हणणं आहे की जे 6 आरोपी होते वाळूजच्या दरोड्यातला, त्यातला हा 6वा आरोपी होता आणि 5 आरोपींनी नावं घेतली होती त्याची, म्हणून आम्ही त्याला शोधतो.
ठीक आहे, ठीक आहे. हे बघा, जेवढे पण नावं आहे सगळ्यांची चौकशी करा, सगळ्यांच्या घरी जा, तुम्ही स्वतः जा.
बरोबर.
सगळे श्रीमंत आहे, सगळे फायनान्शियली एकदम स्ट्रॉंग आहे. जो मेला हाही फायनान्शियली स्ट्रॉंग आहे. श्रीमंत माणूस चोरी का करणार? जो सोनं घालून फिरतो, त्याच्याकडे भरपूर पैसा आहे, गाड्या आहे, आयसर्स आहे, हॉटेल आहे, स्वतःचा व्यवसाय आहे, तो चोरी का करणार? जेवढ्या लोकांची नावं दिलेली आहे त्या लोकांनी आरोपी म्हणून सगळे वेल सेटल श्रीमंत लोक आहे.
फक्त ते सोबत काम करायचे. एका ठिकाणी त्यांनी हॉटेल घेऊन सोबत काम चालू केलं होतं, म्हणून हे सोबत येतं, यांना टाका सोबत.
ओके.
त्यांच्यावर अगोदरचे पण 10 गंभीर गुन्हे दाखल.
कुणावर काय गुन्हे दाखल आहे?
अमोल.
कधीपासून आहे?
दरोड्याच्या संदर्भात.
कधीपासून आहे? कधीपासून आहे?
पोलिसांनी जी माहिती आहे त्यानुसार.
तारखा सांगा मला कधीपासून. तो जवळपास 2000 कोविडच्या नंतर त्यांनी जो व्यवसाय स्टार्ट केलेला आहे तो आतापर्यंत अख्खं पडेगाव, पडेगावात जाऊन कुठेही कुणालाही विचारा, अख्खं पडेगाव सांगेल तो व्यवसाय करतो. त्याच्याकडे गाड्या आहेत, हॉटेल आहे, तो व्यवस्थित व्यवसाय करणारा व्यावसायिक माणूस आहे. त्याला चोरी बिरी करायची गरज नाही हो सर. तो खूप श्रीमंत माणूस आहे सध्याच्या घडीला.
ठीक आहे. ओके. ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव रोहिणी खोतकर आहे. मी त्याची सख्खी बहीण आहे, सख्खी.
रोज कमायचो आम्ही. मी बी जमिनी घेतो वर्ष महिन्यामध्ये 2-3 लाख रुपये कमवतो मी. एक वावर विकलं तर 5-5, 6-6 करोड रुपये. 25 वर्षांना जमीन विकतो मी. ब्रोकर आहे फार मोठा, पूर्ण औरंगाबाद ओळखतो मला. हा. माझ्या पोराला सुपारी घेतली आणि यानं पोलीसवाल्याला ऑर्डर नाही वर मारायचा. छाती तिकडे तिकडे 4-5 गोळ्या मारून खतम केलं. याला धरूनच नाही, बांधूनच नाही, न्यायचं असतं. कोर्ट आहे, कोर्ट सिद्ध करीन. तो जर समजा गुन्हेगार असता तर कोर्ट सिद्ध करीन, त्याला सजा करीन. यायचं काय काय मार. हा, यांना पैसे घेतले साहेब, कमीत कमी 2 ते 3 करोड रुपये एक साहेब, माझा दावा आहे. हा, आणि तसाही मी 74ला ग्रॅज्युएट झाला माणूस आहे. 69ला इंग्लिश मीडियम मॅट्रिक पास केली आहे. I must know what happening in the throughout world, not in India.
हा, पण सुपारी का घेतली असं?
हा.
कशासाठी सुपारी, असं काय कारण वाटतं?
ते काय आता फक्त पोरग काय म्हणायचं, आमचा मुलगा काय म्हणायचा, मी जर नाही आलो तर माझी सुपारी, मी माझी सुपारी दिली असं समजून चला.
पण मग सुपारी दिली तर कधी पोलीस कंप्लेंट केली होती का?
नाही केली आम्ही, नाही केली.
करायला हवी होती.
नाही केली आम्ही.
तुम्हाला तर कायदा माहिती, तुम्ही करायला हवी होती.
सगळं माहिती आहे, पण आता पोरग आमचं म्हणलं धाडसे धाडसेचे 5-50 मित्र मंडळी हे ते सगळे म्हणलं याला कोण काय करणार आहे?
नाही, तुमचा दावा आहे का, तुमचं म्हणणं आहे का की हा खून पोलिसांनीच केला?
हा? हो, 100%. परमेश्वर ऐकू राहिलाय, परमेश्वर ऐकतोय
इकडे इकडे बघा, इकडे बघा.
आणि परमेश्वर त्यांना सजा देईल.
ठीक आहे सर.
माझं म्हणणं एवढंच आहे की हे जे आहे पोस्टमॉर्टम व्हिडिओ शूटिंग मध्ये झालं पाहिजे. त्याला गोळ्या किती लागल्या, काय लागल्या ते माहीत झालं पाहिजे आम्हाला.
नाव काय तुमचं?
बाबुराव श्रावण खोतकर.